शेतीमाल वाहतुकीसाठी सर्वात मोठी अडचण ठरत असलेल्या रस्त्याच्या समस्येवर मात करत गिलाणे येथील शेतकऱ्यांनी एकत्र येत उल्लेखनीय उपक्रम हाती घेतला आहे. येथील शेतकऱ्यांनी लोकवर्गणी गोळा करून गावातील शेतरस्त्याचे काम सुरू केले असून या कामाची सुरुवात जलद गतीने करण्यात आली आहे. गिलाणे शिवारातील संतोष फुलाजी अहिरे यांच्या शेताजवळून सुरू होणारा रस्ता थेट देवनीम मंदिरापर्यंत जाणार आहे. या रस्त्याची मागणी अनेक वर्षांपासून होती, कारण खराब रस्त्यांमुळे शेतमाल वेळेत बाजारपेठेत पोहोचत नव्हता आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत होते. शेतमाल वाहतुकीची अडचण लक्षात घेता स्थानिक शेतकऱ्यांनी एकत्र येत लोकवर्गणीच्या माध्यमातून रस्ता तयार करण्याचा निर्णय घेतला आणि आता हे काम प्रत्यक्षात सुरू झाले आहे. रस्ता तयार झाल्यानंतर अनेक शेतकरी बांधवांची गैरसोय दूर होणार असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. या उपक्रमात केवळ शेतकरीच नव्हे तर गावातील इतर नागरिकही आपापल्या परीने हातभार लावत आहेत. काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी गावकऱ्यांना लोकवर्गणी किंवा इतर स्वरूपात मदत करून या सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, गिलाणे.
मी गिलाण्याहून बोलतो, शेतकरी आहे मी. तर आम्ही निमगाव रोडला राहतो. गिलाण्यापासून 3 किलोमीटर मळा आमचा दूर आहे, तरी आमची जाणे येण्याची फार गैरसोय आहे. पाऊस आल्यानंतर आम्हाला गावात गिलाण्यामध्ये जाण्यास फार त्रास होतो. तरी आम्ही सर्व मळ्यातील सगळी मंडळी जमून सर्वांनी आज असं ठरवलं की लोकवर्गणी करून या रस्त्याची आज सुरुवात करायची. तर सगळे जमून <clears throat> ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे पैसे देऊन राहिले. जरी कोणाची इच्छा असेल त्यांनी सहकार्य केल्यास आम्हाला पण आनंद होईल, अशी ग्रामस्थांना विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.